आज तारीख आहे नऊ जानेवारी दोन हजार चोवीस. चला तर मग आजचे करंट अफेअर बघूया. पहिली न्यूज आहे बघा, महाविद्यालय विद्यापीठ स्तरावर स्कूल नेट स्कूल कनेक्ट. तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसची शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपासून राज्यातील सर्व महाविद्यालयातील पदवी आणि पदव्युत्तर पदवी प्रथम वर्षासाठी अंमलबजावणी केली जाणार आहे. त्यामुळे बघा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमुळे होणारे बदल प्रथम वर्षाचे प्रवेश वाढवण्यासाठी आता महाविद्यालय विद्यालय विद्यापीठ स्तरावर स्कूल कनेक्ट हे संपर्क अभियान पंधरा ते एकतीस जानेवारी दरम्यान राबवण्यात येणार आहे. स्कूल कनेक्ट कशासाठी राबवण्यात येणार आहे तर प्रथम वर्षाचे प्रवेश वाढवण्यासाठी महाविद्यालय आणि विद्यापीठ स्तरावर. तर विद्यापीठे संलग्न महाविद्यालयामध्ये उपलब्ध असणारे अभ्यासक्रम, ऑनलाईन अभ्यासक्रम याबाबत याबाबतची माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे अभियान राबवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर या अभियानाची वैशिष्ट्य काय काय ते बघतो बघू आपण. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमधील विद्यार्थी हितकारक बदल, परिमाणांची सॉरी परिमाणाविषयी विद्यार्थी पालकांना मार्गदर्शन करणे, विद्यापीठांच्या बहुविद्याशाखीय लवचिक अभ्यासक्रमांची माहिती देणे, श्रेयांक पद्धती आणि त्यातील लवचिकतेबाबत मार्गदर्शन करणे, शिक्षण अर्धवट सोडून रोजगाराकडे वळालेल्या विद्यार्थ्यांना मुक्त शिक्षणाविषयी माहिती देऊन शिक्षण प्रवाहात आणणे, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, विद्यार्थी सहायता कक्ष, सर्वांगीण विकासाबाबतच्या संधीविषयी माहिती देणे. चला तर मग पुढची न्यूज बघूया. पुढची न्यूज आहे बघा, बुलेट ट्रेन प्रकल्पाविषयी. तर देशातील पहिला बुलेट ट्रेन प्रकल्प मुंबई अहमदाबाद दरम्यान साकारण्यात येत आहे. तर तर केंद्र सरकारने बघा फेब्रुवारी दोन हजार सोळामध्ये National High Speed Rail Corporation लिमिटेडची स्थापना केली होती. यामध्ये देशभरात बुलेट ट्रेनचे जाळे बनवण्यासाठी प्रकल्पांची आखणी व अंमलबजावणी करण्याचे काम या कंपनीकडे सोपवलेले होते. तर ही जी बुलेट ट्रेन आहे ती महाराष्ट्र, गुजरात आणि दादरा नगर हवेलीपर्यंत असणार आहे बघा. निवडणूक आयोगावर सर्वोच्च न्यायालयाचे ताशेरे. तर यातली महत्त्वाची माहिती बघूया. लोकप्रतिनिधी कायद्याच्या कलम एकशे एक्कावन्न क नुसार विधानसभा, विधान परिषद, लोकसभा किंवा लोकस राज्यसभेची जागा रिक्त झाल्यानंतर सहा महिन्यात पोटनिवडणूक पोटनिवडणूक घेणे हे कर्तव्य आहे असं सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला म्हटलेलं आहे बघा. एखादी जागा जर रिक्त झाली तर त्याची निवडणूक सहा महिन्यात घ्यावी लागते बघा.
मनुस्मृतीचे दहन, त्यातला एक पॉईंट महत्त्वाचा आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बघा महाडच्या परिषदेत पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी मनुस्मृतीचे दहन केले होते. इतिहासाचं बुक वाचताना तुम्ही आणि व्यवस्थित त्यातून करून घ्या. फुटबॉलपटू बेकनबाऊर कालवश कोणत्या संघातून खेळत होता? तर जर्मनीकडे येऊन बघा, जर्मनीकडून. इथे एक पॉईंट आहे. पहिल्या विश्वविजेतेपदानंतर बेकनबाऊर यांची कारकीर्द झळाळली. दोन वेळा बेकनबाऊर बॅलन डी ओर पुरस्काराने मानकरी ठरलेले आहे. कोणत्या? बॅलन डी ओर फुटबॉल खेळाशी संबंधित आहे, लक्षात असू द्या. बघा, ही जी न्यूज आहे ह्यातला एक महत्त्वाचा पॉईंट आहे. ज्येष्ठ निरूपण निरूपणकार आप्पासाहेब धर्माधिकारी यांना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले होते. बघा, त्यात जेव्हा त्या उष्णतेने काही लोकांचा मृत्यू झाला होता त्याच्यावर एक त्याच्यावर एक चौकशी करण्यास चौकशी करण्यासाठी चौकशी समिती बसवली होती. त्याचा एक अहवाल आलेला आहे, पण तो गुलदस्त्याचा आहे. पण यातला एक पॉईंट एवढा मात्र लक्षात असू द्या, ज्येष्ठ म्हणजे आप्पासाहेब धर्माधिकारी यांना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले होते. चला तर मग आज एवढ्याच न्यूज महत्त्वाच्या आहेत. धन्यवाद.